कुख्यात रोकडे टोळीची सदस्य लता रोकडे हिला अटक. गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या पोटच्या मुलाला मदत करणाऱ्या महिलेवर पोलिसांनी कायद्याचा बडगा उगारत जेरबंद केले. मोका अंतर्गत कारवाई झालेल्या लता रतन रोकडे वयवर्ष बेचाळीस राहणार चिखली हिला अटक करण्यात आली आहे. तिला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास घेवारे यांनी ही कारवाई केली. चिखली इथं मे दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सोन्या तापकीर खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेल्या करण रतन रोकडे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्या टोळीतील त्याचा भाऊ ऋतिक उर्फ मुंग्या रतन रोकडे आणि आई लता रतन रोकडे यांच्यासह टोळीतील इतर साथीदारांवर पिंपरी चिंचवड पोलिसांनी जुलै दोन हजार तेवीसमध्ये मोक्का अंतर्गत कारवाई केली होती. तेव्हापासून लता रोकडे परागंदा होती. पिंपरी चिंचवड पोलीस तेव्हापासून तिच्या मार्गावर होते. दरम्यान तिने अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने अर्ज फेटाळला. त्यानंतर देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त देविदास घेवारे यांनी लता रोकडे हिला एक ऑगस्ट रोजी अटक केली. एका राजकीय पक्षाची माजी शहर अध्यक्ष लता रोकडे ही एका राजकीय पक्षाच्या महिला आघाडीची माजी शहर अध्यक्ष आहे. तिनं शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर तिचा मुलगा करण रोकडे याच्या गुन्हेगारी टोळीमध्ये तिचा सहभाग असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. काय आहे प्रकरण? चिखली इथं बावीस मे रोजी दोघांनी सोन्या तापकीर याचा गोळ्या झाडून खून केला. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार करण रोकडे तसेच त्याचा भाऊ ऋत्विक उर्फ मुंग्या रतन रोकडे आणि अन्य दोघेजण फरार होते. त्यांना अटक टाळण्यासाठी तसेच पलायन करण्यासाठी लता रोकडे हिनं कार खरेदी केली. त्या कारमधून करण आणि त्याचे साथीदार उत्तर भारतात गेले. त्यानंतर ती कार पोलिसांच्या हाती लागू नये यासाठी लता रोकडे हिनं कार अकोला इथं लपवून ठेवली. मात्र पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने आणि त्यांच्या पथकाने करण आणि त्याच्या साथीदारांना भारत नेपाळ सीमेवरील गावातून पकडून अटक केली. त्यानंतर त्यांना पळून जाण्यासाठी लता रोकडे हिनं मदत केल्याचं निष्पन्न झालं. टोळी करून गुन्हेगारी. करण रोकडे याच्यावर निगडी, देहूरोड, चिंचवड, चिखली, रावेत, शिक्रापूर, बंड गार्डन पोलीस ठाण्यात अकरा गुन्हे दाखल आहेत. त्याचा भाऊ ऋतिक उर्फ मुंग्या रोकडे याच्यावर निगडी, चिखली, चाकण, निगडी, लोणीकंद पोलीस ठाण्यात अकरा गुन्हे दाखल आहेत. करण याने त्याच्या साथीदारांच्या मदतीनं टोळी करून गुन्हेगारी कृत्य केले.